ओन संत केना के कार्यारो कारण कळीचे आहे.
वा वा.
भिया कार्यारो कारण कळीचे आहे मनक्यातून फक्त तारो मरण कळीचे आहे.
वा.
कार्यारो कारण कळीचे आहे मनक्यातून जीवनेरो धोरण कळीचे आहे.
वा वा.
कार्यारो कारण कळीचे आहे नानक्यातून मोठेरो चरण कळीचे आहे.
शाबास.
कार्यारो कारण कळीचे आहे मनक्यातून फक्त तारो मरण कळीचे आहे.
वा वा वा.
जे मनक्यान मरण कळगो ओन जीवन कळगो.
वा.
मरण तोन मन कळे नी.
आ.
जे मनक्यान पॅरालिसिस वेगो
हा वा.
वरे मुंडे माहिती का नाही गाळी आव कोणी केनी सराब्द कोणी कारण ओन कळगो की मग मरे वाळो छो.
हा. शाबास.
मरण ओ मन ज्ञान कळो जेन कॅन्सरचं डॉक्टर केना तो ना कॅन्सर वेगो तिसरे टेपेची तू बचेवाळो छे नी उगाळी देवाळो छे नी ओन जीवन कळच तोन मन कळे आपण टनटनचा कारण जीवन कळे सारं ही भजनच.
वा वा वा. हा हा. वा वा वा. हा.
संत केना के भजन पूजन कशासाठी माणसाला माणुसकी येण्यासाठी भजन तो मनक्यान माणुसकी शिकावं.
येणार. हा. वा वा.
भजन आता अवघडपणा शिकाय नाही.
हा हा.
भजन तो मनक्यान माणुसकी शिकाव.
वा रे वा.
भजनेती मनक्यारो बदल सभाव.
वा वा वा.
भजनच काळेन दूर दबाव.
शाबास.
वो भजनच वो भजन किदे.
हा. वा वा.
कारण सेवाभानी नंतर विषय सुरुवात. जगद्गुरु सेवालाल महाराज की जय. जगदंबे मातोश्री की
जय.
जेतालाल भगवान
की जय.
तपस्वी रामरावजी महाराज गुरुवर पीरालालजी महाराज
की जय. की जय.
जगे माई गावडी लागे तिरे गोरा जणे मारा गोरा ए सोरा जणे वाली ए याडी धर्मणी मळे वाळ ए जगे माई गावडी लागे तिरे ए छोरा ए याडी धर्मणी मळे वाळ. भजन के जगे माई गावडी लाखे ती पण गोरा जणे वाळची नी.
हा. वा. आहा.
गोरा जण केन कच ऊ कमीत कमी एक लाख रुपया तोळाच.
के ना. शाबास.
हजारो गावडी कतलखाने पर कटावच कटारीच भारतीय माई.
वा वा वा.
पण भाग्यवान गावडी एखादी ओरे पेटे माहिती गोराचं निकळच गोळा.
शाबास.
जसो हणारे सुटी माई रच कस्तुरी वसो गोराजण रच वती महारोग्य सारखी बेमारी बेसच कॅन्सर सारखी बेमारी बेसच.
हा. हा शाबास.
इचू इचू आपण काचा इंचू और जे काहीच वीस काही भावाच मालमच इचू वर लोक शेती करेच इचूर बिझनेस आणि वरो कोण काही इचूर वीस जे छ उ अढाई लाख रुपया पन्नास मिली चोर किंमत इंचूर साप सापेर वीस सापेर शेती करेल लोक सापेर वीस वो बी मागा मोले ते बेमारीन बेसच कोणशे सापेर जे वीस सापेर वीस असो जे मन क्या ना हा पान लागगो डॉक्टर लोक दवाखान्यात सुईदच नाही सुईदच आपले ना हो तर्क काढच कुणसो पान लागो और फोटो काढायला लायक काही कोई साप पकडायला जात मारताना जावचं ओप तर्क काढायचं वीस जेच ओ विषेर इंजेक्शनच काही मात्रा जो विष ओ विषेतीच विष उतरत साप हो इंजेक्शन रच इचूरोच इचूरो असो विष की होती काय होत मालमच इसूर इचुरे विषेती ए मनक्यान जे मनक्यान कॅन्सरच आणि जेवण लाईट दच लाईट लाईट दच नाही मरेच्या कारण माहीर जंतू उ इचूर पाणीच
हा. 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 इचू शाबास. हाव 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 नी हाव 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 शाबास. वा वा. हाव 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 शाबास. हाव दच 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 लाईट.
हो इंजेक्शन दच जो कोण कसे सार कॅन्सर सारखी बेमारी बेसच वसी बेमारीच जगेमाई गावडी लाखेती रे गोरा जणेवा छेनी छोरा जणेवाडी याडी लाखेतीच छोरा जणेवाळी याडी तारी याडी दोन जन्मदिन छोराच करन मार्याडी मन जन्मदिनी छोराच करन धेगावते ओर याडी जन्मदिनी छोराच करन
हाव हा हा हाव नी छोरा छोरा छोराच कर. हाव
छोरा जणेवाळी याडी लाखीती पण हिरा जणेवाळ छेनी छकायाब छेनी नी.
छेनी. हा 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 हा
नाईक साहेबेन नंतर समाजेम हिरा जन्मे आहे कोणी नाईक साहेबेन जायन आज चौवेचाळीस वर्ष वेगे पंचेचाळीस हुई वर पुण्यतिथी नाईक साहेब पंचेचाळीस वर्ष वेगे वर समाजेम जन्मेन हिरा आहे कोणी रामराव बापू आबगो चार वर्षे रांग हिरा छेनी समाजेर माई हिरा छेनी ऊ याडी जावच ओ याडी गरज
आहा वा हाव नी हाव आहा हाव नी हाव आहा आहा शाबास. वा वा.
जननी पुत्र ऐशी जनी आहे
एक दाता सूर
नाही तो वाज बली मत गमाबलो मखणारो नूर उ सेवाभाई विनंतीच जगेमाई गावडी लाखेती गोरा जणेवा छेनी छोरा जणेवा याडी लाखेती हिरा जणेवा छेनी वो हिरा जणेवा याडी धर्मणी मळेवा छेनी कारण की जगे माई गावडी लाखे रे गोरा हे छोरा जणेवाळी ए याडी धर्मणी मळेवा आओ आबा मेरे माईच दादणीच हजारो लाख आना सरी को सेवा लाल रथ लाखे मा एक बाटी बांधताणी झरी धुंडो तोरे तोना
नूर. वा वा. आहा छेनी. वा वा वा. हा
हा छोरा हे याडी धर्मणी हा हा आबाळेर माय देखो चांदणीच हजारो लाख, पण चांदा सरी को सेवालाल लाखे मग कोई ओळख लजी चांदाच.
वा वा वा. एक. वा वा वा.
चांदणी के नाके ओमायती तिथूनच तारा वळकीरच.
हाव. शाबास.
एक पुऱ्या तारा रामपर्यंत चार वाजता दिसावच ओर वळख, एक ध्रुव तारा हे दी तारा वळख लोकूंच, बाकी तारा वळख छेनी.
हाव. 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 हाव.
पण आबाहेर माहीत चांदणी हजारो लाख, पण चांदा सरी को सेवालाल लाखेम एक.
लाकेम एक.
बाटी बांधतानी जरी धुंडो तोन मळे वाचेनी मनी मळे वाचेनी आयवाळोची सेवा भाया करताना ये विषय पर सौभाग्यवती गंगाबाई दिलीप राठोड एयाडीर बोडी बेटी बेटी श्री दिलीप रामेश्वर राठोड जमाई राणा टिटवी तालुका लोणार जिल्हा बुलढाणा हे बेटी आणि जमाई सामुदी एकावन्न रुपया.
दोन मळेवाळ छेनी मन मळेवाळ छेनी. हा हा.
धन्यवाद धन्यवाद. और साथोसाथ हमारो विनोद भाऊ हिंदुरी सामुदी एकवीस रुपया. धन्यवाद. हो मळे वाज वात चली गई करताई सेवा बाया सारी बात देना को आपले ना, सेवा बाया बकम काही देना को, बकम काही देना को, पण आपले कन एक बात कमीच केर कन प्रत्येक मन क्या कन एक बात एक बात कमीच वो कुणस वो आपले एक अभिमान खागो.
वा वा. हा. हाव. हाव. काही आप काही कुणास? हा. वाह.
प्रत्येक मन क्या वाटत सर्व गुण संपन्न आपण छेनी.
आहा.
दिनो भगवान जन्मे न कोबलेन आवाज दिनो, भगवान कोबलेन आवाज दिनो, रंग कोणी दिनो.
हाव. हाव नी. हाव. आहा.
कोबलेन रंग देतो एक नंबर भेजाव.
हाव नी.
कोबलेन आवाज दिनो रंग कोणी दिनो, रंग दिनो मोरे न, पण इच्छा कोणी दिनो, इच्छा दिनो तो न मन मन क्यान सेन, पण આપણે संतोष कोणी दिनो आणि संतोष दिनो साधू न कोण संसार कोणी दिनो.
आहा. वाह. छेनी. हाव. आहा. हाव. आहा.
शे फिसक फासकचा आपण भगवान दिनो कोणी लोकांना रकाडी कहा किंवा आपण हार्दक करी आहे करन
वाह. का? शाबास.
ध्यान लगायचे आहे करन.
हा. हा वा.
और सर्व सेवाभाई विनंतीच तारे दरबारे में ए कलायाडी जीवात्मा जीवन चिरकाल शांती मळ और करता ही भजनच कारण ए विषय पर्या आय पारितोषिक नितेश उत्तम राठोड विश्वी पोत जमाई वसोज पुष्पा निलेश राठोड विश्वी पोती हेदूर सामुदी एकावन्न रुपये.
वा वा.
धन्यवाद. कारण ओ सेवाभाई विनंती कना करायचा आपण मारतो विचार सेवाभाई जन्मे नाहीचे आहे.
शे
शेख येते शेकवी भजन्या गोरमाटी शेच कस सेवाभाया तू जन्मे नाजो, शेच बलारे रामराव बापू तू जन्मे नाजो, शेच केले तर सेवाभाया जन्मे नाजो, हा सेवाभाया जन्मे नाजो, पण हमारा जागे छेनी भेजो.
शे बलारेच नी. हा. आजो. हा.
कशेन की जो आजो एक पामणो आवगो, पामणे आपले सरबसराई भेनी.
आहा.
आपले घर पामणो जर आवगो, पामणेरी व्यवस्था आपले ध्येय होतो.
हा.
भगवान आरो चल, भगवान व्यवस्था आपले ध्येय काही भगवान व्यवस्था सार समाजेर व्यवस्था आज चावच.
वेनी. वा वा वा.
समाजे व्यवस्था छे नी.
आहा.
सेवा भाया ऑर्डर दिनो फक्त तिन्ही भाईन हापा बदू पुराण हे आपण कोण के ए भम्यार मुठी तोडेल छ.
हा. हा.
हो भाई विचार कोणी किदे उडीस नाक दिने हो.
वा वा.
फक्त तेरा लोक युद्धम लढेन तेरा लोक ओरला एक लाख सैनिक अंगी तेरा लोक काही विषयात पण चले गे आबेर भाई आबा जर सेवा भाया जन्मे नाव गो सेवा भाया जर किना आबेर हो सेवा भाया चालो कुठे जावा मी पिसा खालदो काही कोई पण येन येन उडी मारे पचा आपण देखा भाईपणा में की छे जिवाळा छे नी.
हाव नी. हाव. शाबास. आहा. हा. वा. आहा.
सेवा भाई जन्मेन जरी आवगो गोरमाटी माई ओर विरोधे फारम भरे जगता अवलाद छ.
हाव. बरोबर.
ओरे विरोधे मग फारम भरे जगता अवलाद छ. कारण सेवाभानी न त्याचं जन्मेन आयस मत आय तरी तार लायकेर लोक छे नी, जेता भाया लायकेर लोक छे नी.
हाव. वा. वा वा. छेनी.
ओर सारो ओन विनंती छ करतानी के वेरी गोरु हृदय ना जनारे
वा वा. हा. ए तारी करारे धावना ए कोसरी दयना धनारे तारी करारे धावना.
तारी करारे धावना. भजन के ओरसार सेवा भान केलो छु.
हा. वा.
वेरी गोरुरी दैना जनारन तारी कराचा धावना.
धावना.
अंग भजेनी कोई सकेम कोईच भजेनी.
आहा. आहा.
वेरी हमारी दैना जनारन तारी कराचा धावना.
धावना.
और बदल केलो सेवाभाया जन्मे नायस मत वेरी गोरुरी दैना जनार
वा वा. तारी करारे धावना
वेरी हमारी दै
तारी करारे धावना.
हे याडी ना बेटा वेलागो भारी वेलागो भारी.
आओ
अरे भाई भाई म चालत मारा मारी चालत मारा मारी देख साणी झुरत दैना.
आहा तारी करारे धावना हमारी तारी करारे धावना.
याडीन बेटा वेलागो भारी भाई भाई म चालत मारा
वा. मारा मारी
देख तारी झुरत नैना जनारन तारी कराता.
तारी करारे धावना.
भाई भाई कुठे लगे जना याडी सेवा भाया बचा रामराव बापू बचा बचा जना बलारेचा अंग बलारे कोण करण सेवा भाया घेऊन आयस मत
हाव. हा. जेता बापू बचा. हा. वा वा वा.
ही जिवाळाची संत जन्मे नावच आपण शेनच केले संस्काराचे चावच सारीवाताचे चावच.
हाव. हाव.
विचार कर आपले महाराष्ट्र महाराष्ट्र शेप का नाही देखे काय शेपेर झाड
छे छीन
छेनी शेप पिकेच नाही.
आहा.
आपले साम लुंग पिकस लुंग पिके नाही.
छ छे.
पिकेनी उत्पन्न कच्च अखरोट छेनी, किवी छेनी.
छेनी. छेनी.
हे मागा मोलेरी वस्तू आपल्या साम पिकेनी कहा की वातावरण वसो छेनी.
शाबास.
आणि हे वातावरण अनमोल वस्तू उपजच ऊ जागाच मनाली, उटी, मैसूर, आ जम्मू काश्मीर कहा वो तो वातावरण थंडो छ.
हा. वा वा. वा. हाव.
आणि संतई जन्मीन आज वातावरण थंडो आवच.
शाबास.
याडी बापेरे विचार होच आवच.
हाव.
ओरसार सेवा भाया जन्मीन आरो कोणी महापुरुषच आरे कोणी आब का वातावरण छेनी.
वा. हा. वा वा.
वो सारो सेवा भायान विनंतीच कारण भाई भाई रोज राई पटेनी अरे लागी लढाई बापे ती छुटेनी.
वा. हा.
ए हमार पगेम तेनी वायना. भाई भाई रोज राई पटेनी अरे लागी लढाई तो बापे ती छुटेनी.
वा. वा वा.
एकेर पगेम छेनी वायना जनार तारी कराचा धावना.
तारी करा रे धावना.
हमार वायना हमार पगेम छेनी आणि दोष हो भगवाने दिरेचा भगवान आयवाळो छेनी.
आहा. वा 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 वा. आहा.
एर सार भिया आपण विचार करा कनाई कनाई बाप फोन लगावच के ना छोरानं कधी शाळेत हे कॉलेज में कट करनाकच बाल बच्चा काही बापेन मंगारच वटायनी फोन.
हाव. हाव. बेटा ना. हाव. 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 शाबास.
काही लोक असेच भिया बापेरच फोन आहे नी र.
शाबास.
केरी केरी बाप फोन लगाच बेटा ना फोन वटायचा वटावा नाही.
आहा.
पण काही काही असेच की बापेर फोनच आहे नाही काय नाही हो वाट देखच मारा बापेर फोन यायच्या पण बाप मरगो.
शाबास. वा.
आज हे तिन्ही भाईच याडी मळे काही मळे नाही.
हाव. मळेनी.
याडी फोन आहे काही पहिले फोन आहे वटाय न वटाय होऊन मालम बाबा आवाज काही फोन अपेक्षा करत याडी फोन आहे काही आहे नाही.
आईनी. हाव. आईनी. आईनी.
और सारा याडी आणि बापेर फोन वटाते जा दादा दादी म्हणून फोन वटाते जा कदाचित काही लोकून फोन आहे नाही आहे नाही हो तरसच ही जीवाला कळे सार भगवान विनंतीच करताना की रविदासेरी भाया तोनार दास तोनार दास गोर समाज झुर तारे वासई तारे वास तारे सारू झुर नैना.
वा. आहा. वा वा. वा. हा.
रविदासेरी तोनार दास भाया तोनार दास
वा वा.
गोर समाज झुर तारे वास भाया तारे वास तारे सारू झुरच नैना.
बोल. तारी करा रे धावना तेरी हमारे दयना
करणे विषय पर ए भजनेबद्दल शेषराव भ्या राठोड ए याडी रो भाई हेदूर सामोती याडी आत्मान शांती मिळव करून एकवीस रुपया धन्यवाद. कारण उजीवच जतेताणी जीएम जीवच भ्या होताणी किवच पण आपले गलती आपण चूक जताणी मान्य करून लानी होताणी कोणशी वातेर प्रगती हेवाची नाही.
वाह आ वा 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 वा
आपण प्रत्येक वेळा कोई कहाणी कच लोकून कहाणी कच तू की तार जीवनेर कहाणी की लढाई भेजावच लढाई वेगी की लोक पंच बेसच पण तारो गुण तू कनाईच केस नाही.
हाव कच कच हाव हा हा
वानू किदो वानू गाळी दिनो ह्यानु धुरा करो हानू भांडो पण तारो केस नाही.
केनी केनी
स्वतः प्रत्येक मन क्या हिरो समजच पण साईड हिरो कोई समजन नाही.
हा हा
पहिले जर गलती मान्य करले पंचवेशर काम पडे नहीं.
शाबास
वो जो मान्य कर ली तो जो मन क्या चूक कर ली तो मान्य उस मन क्या होता धन्य.
वा वा
जो मन क्या गलती कर ली तो मान्य हा ओरे जीवने पुण्य पुण्य नहीं तो आतरे कमाता शे शून्य.
हा वा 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 शून्य
वो मन क्या नाम होच करता नहीं के गलती गलती काई करो जो ए गलती वदबिया हमारी तमारी
वा हा हमारी हमारी हमारी
ये ही सारी मा ए गलती गलती काई केले ए गलती
हमारी तुम्हारी हमारी
हा हा गलती स्वतः मानन लो ओ मन क्यार काम है गो.
हा वा वा हा
करण के गलती गलती काई केरे जो गलती वदबिया हमा
वा તમારી તમારી हमारी रब पेन काळेरी बेमारी रब
ई आजे काळेर बेमारीची गलती पेना काळेची करतानी गलती गलती काई करे
पेना काळे हा गलती बदबिया हमारी तुम्हारी हमारी रे पेना काळेरी बेमारी रे।
ए सभा माही मेते ते भीष्माचार्य द्रोणाचार्य
बाबा
मालम छेनी पांडव द्रौपदी हार्य पच गलती गलती काई
बोल गलती हमारी तुम्हारी हमारी
आपण हो प्रत्येक मनक्या महाभारत सांभाळ मिलेच वाच मिलेच.
हाव.
गलती बदल केरो विषय गलतीच गलती गलती काय केरेचो आपण गलती वो कौरवेर काचा दुशासन साडी खिचली तो
हा हा वा. हाव नी. हा वा.
गलती केर केरेच आपण दुशासन
हा.
दुर्योधन काही ऑर्डर दिनो काही को और काही गलतीच भ्या काही गलतीच वर केर दुशासनेर काही गलतीच का डाव काढे रच हेनु नात्रा कळो कोणी पांडवेन एक नाम सांभळे काही पहिले नाम काही धर्मराज युधिष्ठिर नाम धर्मराज तो आवडा मोठो धर्म चलावाळो मनक्याची आणि जुवारा में खून दादा शिकाय काय
हा. काय छे? काय छे? दुर्योधन. काय छे? हा. हाव नी. हा. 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 बरोबर.
धर्माती मनक्याची तू आणि तू गंजी पारमरोची गंजी पारमरो ठीक छ इस्टेट हारगो कोई घरदार हारच काही घरदार हारगो जाय तर पण पीर एकलेर छे पाची बाहेर बीर चोवन सुद्धा हारगे पण गलती केर बैल
हा. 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 शाबास. धर्मराज.
गलती आपण देखे कोणी होती महाभारत घडो करणे विषय पर्या सौ इच्छा काही डबल सौ गंगाबाई दिलीप राठोड याडीर बेटी यांचा एकावन्न रुपया.
हा हा.
श्री श्रीमान दिलीप रामेश्वर राठोड याडीर जमाई राणा टिटवी तालुका लोणार जिल्हा बुलढाणा यांचा एकावन्न रुपया. धन्यवाद. हे गलतीचं माध्यम गलतीच चूक आपण साधारण दिले कोणी वाचाचा गलती केला की महाभारत साडी कंती घडो आणि रामायण चोळी कंती
वा वा वा. हा. हा.
के कंती
चोरी.
केर द्रौपदी साडी खिचाई करताय महाभारत घडो.
हा.
सीता चोळी मागे हरणार कारण रामायण घडो. आणि आपले घरे मग आप रसाळी दवाळी आपले भेनावच आणि साडी चोळी किंवा मतदरा आपले घरे रामायण घडेन महाभारत घडेन वेळ
हा. हा. लागे
ते घर रामायण महाभारत हे वाळोच तो आवाज साथ दे कोणी. हा कारण हे विषय पर्या संजय भाऊ चव्हाण सोनसावंगी याडीर बेटा एक ग्यारह रुपया.
गलती पूर्व करला
किशोर राठोड सोनसावंगी याडीर भाईच हा याडीरो भाई ग्यारह रुपया. नितेश राठोड विश्वी पोतो जमा एकवीस रुपया आणि मेरचंद राठोड सोनसावंगी याडीर भाई आणि नाईक एकवीस रुपया.
पूर्व करला गलती.
कर्ण वेतो दान शूर आहा हो न कदा शूरवीर कुठली ती चकना चूर करताणी हे गोठार
गलती गलती काही करो
ए ए गलती वदती
हमारी तुम्हारी हमारी
ए
रे
कर्ण हे तो दानशूर आसो महायोद्धा शूरवीर कूटनीती किते चकना चूर केर और काही गलती छ.
हा वा वा काहीच
प्रत्येक म्हणजे आपण वाचन देखा हा हा वा भाई वा करून मिळताचा ध्यान दिले कोणी कर्णेर पहिले खंदी गलती काहीची नाही.
आहा
सुरुवातीला महाभारत देखील तो जना स्वयंवर स्वयंवरेल माही काही रोम पण जो मासळी उच फर्रीच हेट पाणी देकरून उचे डाव साधेरो डोळा फोडेरो केर ओ मासळी आणि जो डोळा फोड्य ओर गळे हार घाले नोंद मालक कोण द्रौपदी रनी पण पछू कर्ण जारो तो नी पछू होत काही आवगो कोणसो योद्धा रे जितरोच नी कोण जिते कोण दिने द्रौपदी मुंडी ह्याला ना की भगवान के नाको हा हा येन कहा ही जातेरो आदिवासीच बा जातेरो आदिवासीच.
हाव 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 मातळी द्रौपदी हाव हाव नी हाव नी आ हा हा आदिवासी
આપણે आता ब्राह्मण चावच क्षत्रिय चावच होत जात घेताय काही गरज भगवानच कृष्ण भगवानच जगेरो पोशिंदाच गलती होत योद्धाच नाही शेन चानस कबड्डी शेज रमे जात पात थोडीच होत.
हा हाव नी हा पोशिंदा वा हाव नी कायच वा
हा ही गलती आणि हे गो ते गो पण सारी वरदानच.
हा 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 हा
अर्जुन तार सोबतेम ठीक छ कतरी लबाडी हकाल दिने माई अर्जुन सोबतेम सात देरोची वर लगे जमिनी मग एक चाकही फसा नाकिरो उजे डावही साधेरो प्रत्येक म्हणा कूटनीती म्हणजे साधगो साधगो और कवच छ उ सुद्धा काढेन लगाय सोने दात मागो.
हा हा वा हा वा
अरे प्रत्येक मन की आपण गलती देखे कोणी वसत आपल्या घरे रामायणच आपण स्वतः गलती देख रे कोणी आपण मोठे भेरेता येतीच घरे तांडे मग प्रत्येक विषय वात हे गलती वच करता आवाज साथ दिलो कोणी वात कस वेरीच वात एक वात के जाऊ मी आस वात वेरीच
वा हा कस
उंदर हत्ती घरगो उंदर हत्ती घरगो आणि हत्ती कच भ्या मन कोण के तार झिगला चाळकला सवारी एक दने सार उंदर प्रेम भ्या हत्तीन कच मन तार झिगला चावळ हत्ती मनेर मने हासो आवडा को मन क्यान मारो झिगला कारे केला मारो झिगला मांगरोची तो उपडेच काय झिगला हानू चेनी भ्या केला उपडे की बेटर काय चेनी मार छोरीर वायाचं मन मंडप नाकेरच केला
कोण केन को वा हा शाबास
वर मने काय तू कशी सार अपेक्षा लेना तो आपण देखा कोणी आपण पहिले हासलाचा वसोची महाभारते आपण विचार नाही देखे कोणी गुन्हेगार ओला ठराय गुन्हेगार पण गुन्हो पहिलो केर देखे कोणी जो मन क्या घरे मै सासू जास्तीत जास्त बोडीर गुन्हो बतावच पण स्वतःरो गुन्हो कनाई केई नाही जो गुन्हो केते भी और घरे चुनो कनाई लागे नाही वो घरे मै लक्ष्मी नांदाच करता या बेताणी गायो मारे विषय न झालो छु सामन भोडा रे तारो आयुष्य थोडा सामन भोडा रे
शाबास शाबास. सामळ भोळा रे दारू आयुष्य थोडा सामळ भोळा
ए सामळ घोडा रे, तारो आयुष्य थोडा.
सामळ घोडा रे, सामळ घोडा रे, तारो आयुष्य थोडा, सामळ घोडा रे.
हा हा ए छोड दे दारू गांजा पी मत,
वा वा वा
अन समाजेर माय दोन छेनी किंमत.
वा वा
अरे छोड दे दारू गांजा पी मत, समाजेर माय दोन छेनी किंमत.
बोल पट्टे
अरे भेजो लढा रे, अरे दात मत पडा.
रे तारो आयुष्य थोडा, सामळ भडा रे, सामळ भडा रे, तारो आयुष्य थोडा, सामळ घोडा.
हा हा संत उचके छोड दे दारू गांजा पी मत, अन समाजेर माय
हा वा तोर छेरी किंमत
अरे भेजो लढा रे, दात मत पडा.
वा पडा रे दारू आयुष्य थोडा सामळ भुडार.
क्या भरोसा इस जिंदगानी का, आदमी बुलबुला है पानी का, आगा अपने मौत से बसर नहीं, सामान सौ बरस का लेकिन पल की खबर चेनीर.
पाणी का वा खबर नाही. वा
ऐसा सामान लेलं. कारण हे विषय पर इंद्रत भ्या विलास चव्हाण, निर्मलाबाई पंडित चव्हाण, सुनीताबाई अंबादास चव्हाण, ए याडीर बोडी ए परिवार सामुती एकावन्न रुपये धन्यवाद. करतानी प्रेमाचं लेलन प्रेमाचं देद, कारण फेकतार
वा मने रो भेद.
अरे सेन हात जोडा रे, शेर बघू पडा रे,
वा सामळ घोडा रे, सामळ घोडा रे, दारू आयुष्य घोडा.
हा सामळ ए मत कर गर्व जवानी रो पर्व, अरे मत कर गर्व जवानी रो पर्व, तारो इतिहास घडा रे, ए पायरी चढा रे.
वा बोल बोल. हा तारो आयुष्य थोडा, सामळ घोडा रे, सामळ घोडा रे, तारो आयुष्य थोडा, सामळ घोडा.
आहा गोपाल कृष्ण भगवान की जय, सेवालाल भगवान की जय.
भगवान की जय, की जय.
सेवालाल जय सेवालाल.